पूस नदी पात्रात पडलेल्या चिमुकल्याची शोध मोहीम सुरू. सत्य की अफवा, गूढ अजून कायम. आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी अंदाजे अडीच वाजताच्या सुमारास आठ ते दहा लहान चिमुकले, वय अंदाजे सात ते पंधरा वर्षाच्या दरम्यान, पूस नदी पात्रातील पाटबंधारेजवळ पोहण्यासाठी गेले असता दोनपैकी एक चिमुकला, वय अंदाजे आठ वर्ष, हा पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला असल्याचे त्याच्यासोबत असलेल्या दुसऱ्या लहान मुलांनी सांगितले. आता हे आठ ते दहा मुले अमरावती येथून आल्याचे त्यांच्यामार्फत कळाले आहे. या घटनेची माहिती पुसद शहरात पसरताच मोठ्या पुलावर मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली होती. यावेळी पोलीस स्टेशन येथील अधिकारी व कर्मचारीसुद्धा घटनास्थळी उपस्थित होते. घटनेचे गांभीर्य ओळखून वेळीच अग्निशमन दलाचे पोहण्यात तरबेज असणारे कर्मचारी तसेच मृतदेह बाहेर काढणारे गोताखोर यांना बोलवण्यात आले. यावेळी पाटबंधारे ज्या ठिकाणाहून लहान चिमुकल्याने सांगितल्याप्रमाणे तो आठ वर्षाचा लहान मुलगा वाहून गेला, त्या ठिकाणापासून ते लहान पूल लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यापर्यंत, म्हणजे सुमारे पाचशे ते सहाशे मीटर लांब पल्ल्याची शोध मोहीम कोणतीही बोट न घेता पोहूनच राबविण्यात आली. परंतु यांना कुठल्याही ठिकाणी तो आठ वर्षीय मुलगा आढळून आला नाही. अखेर अंधार पडल्यामुळे ही मोहीम तात्पुरती थांबवण्यात आली. काही व्यक्तींच्या मते ते लहान मुले सांगत असलेली घटना पूर्णतः खोटी किंवा अफवा आहे. त्यांच्या मते ही लहान मुले दिवसरात्र वेगवेगळ्या सोल्युशनचा नशा करतात आणि त्यामध्येच असतात. ज्यावेळी अग्निशमन दलामार्फत त्या लहान मुलांच्या ग्रुपमधील एका व्यक्तीला घटनास्थळ विचारण्यात आले, त्यावेळी तो लहान मुलगासुद्धा वेगवेगळे ठिकाणं सांगत होता. त्यामुळे खरंच ही घटना घडली की नाही, हाच मोठा प्रश्न इथे उपस्थित होतो. जर खरंच ही घटना घडलेली असेल तर मृतदेह सापडल्यानंतरचा भागसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचवू. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.